शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विशिष्ट शेतकरी, प्रगतशील शेतकरी यांच्या मुलाखती आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडत असतो. विषय हा आहे की सधन शेतकरी म्हणजे काय, तर सधन शेतकरी म्हणजे सामाजिकदृष्ट्या प्रतिष्ठित आणि आर्थिक दृष्टीने सक्षम आणि आपल्या शेतीमध्ये प्रगत तंत्राचा वापर करून आपल्या शेतीमध्ये चांगलं असं उत्पादन मिळवणं याला प्रगत आपल्या प्रगतशील शेतकरी त्याच त्याचबरोबर प्रतिष्ठित व्यक्ती असंही आपण त्यांना म्हणू शकतो. तर आज आज आपण अशा शेतकऱ्यांना भेटणार आहोत ज्यांच्याकडे जमीन खूप जमीन आहे, म्हणजे शंभर एकरच्या आसपास जमीन आहे आणि वेगवेगळे पिकं ते घेतात. शेतीमध्ये खूप वेगळं पण ते आपण करतात. आज जरी आपण ही जी मुलाखत आपण एका सीताफळाच्या बागेमध्ये घेत असो, परंतु ही फक्त बाग त्यांची दाखवण्यासाठी त्यांचं शेतीमध्ये आणि कृषी क्षेत्रामध्ये खूप वेगळे पण त्यांनी जपलेले. आपण त्यांच्याशी बा चर्चा करणार आहोत. दादा ते आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार सर.
थोडक्यात तुमचा परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव बाबाराव लक्ष्मणराव कोटकर, राहणार रोड चक्रपान, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
जिल्हा हिंगोली. बरं, तुमचं वेगळेपण कसं आहे शेतीमध्ये? बरं, म्हणजे काय तुम्ही वेगळेपण करताय शेतीमध्ये?
हे बघा, शेतीमध्ये आत्तापर्यंत आपली शेती ही पारंपरिक पद्धतीने चालत आले आणि पारंपरिक पद्धतीने शेती केली तर त्यामध्ये शेतकऱ्यांना आतापर्यंत नुकसान झालं आहे आणि या गोष्टीमुळे शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा निगेटिव्ह झाला आहे.
बरं, निगेटिव्ह.
पण त्याला कुठेतरी एक बगल देत आम्ही एक वेगळ्या पद्धतीने शेती करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि त्यातून काहीतरी नवीन तरुण वर्ग शेतीकडे आकर्षित व्हावा हा माझी इच्छा आहे.
बरोबर बरोबर बरं बरं. तुम्ही शेतीमध्ये म्हणजे वेगळेपण तर आहेच तुमचं. ओव्हरऑल म्हणजे आपली जी आपली जी अर्थव्यवस्था आहे ती शेतीवरती अवलंबून आहे.
बरोबर आहे,
शेतीबद्दल प्रत्येकजण निगेटिव्ह आहे, बरोबर?
बरोबर आहे, ठीक आहे ना.
इनडायरेक्टली शेतीशिवाय तर काही होऊ शकत नाही.
हो,
तुम्हाला शेतीबद्दल काय वाटतंय?
हे बघा, भारत हा आपला कृषीप्रधान देश म्हणून आपण सर्वजण ओळखतो, परंतु या ठिकाणी शेतीला एक दुय्यम दर्जा या ठिकाणी दिला जात आहे.
हम्म.
सर्व अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून असताना आपण बघितलं कोरोना काळामध्ये सर्व उद्योगधंदे व्यवसाय बंद पडले, फक्त एकमेव आपली शेती त्या कालावधीमध्ये चालू होती आणि सर्व अर्थकारण हे शेतीवरच अवलंबून असतं, तरीसुद्धा शेतकरी एक दूर दुर्लक्षित या ठिकाणी समजला जातो. याला काय कारण असावं? एकतर शेतकरी खूप काबड कष्ट करतो, मेहनत करतो, उत्पादन मिळवतो, परंतु एकतर निसर्गाचा लहरीपणा किंवा एक शेतीमालाला न मिळालेला भाव या दोन गोष्टीमुळे शेतकऱ्यांचं फार मोठं कंबरडं या ठिकाणी मोडलं जात आहे आणि यातून शेतकरी उदासीन होत आहे किंवा त्याची आर्थिक परिस्थिती या ठिकाणी सुधारल्या जात नाही.
बरोबर
यातून काहीतरी नवीन मार्ग शोधून शेतकऱ्यांनी काहीतरी आपली आर्थिक सुबत्ता वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर. तुम्ही शेतीमध्ये काय वेगळेपण केलं तुमच्या शेतीमध्ये?
हे बघा, पूर्वी आमच्याकडं पारंपरिक पद्धतीचे पिकं असायचे, पण त्यातून आम्हाला फार मोठं काही असं आर्थिक उत्पादन मिळत नव्हतं.
बरोबर.
मग आता शेती ही कमर्शियल करणं गरजेचं झाले हे ओळखून आम्ही शेतीमध्ये नवीन पिकं घेण्याचा एक प्रयत्न केला आहे.
बरोबर.
मग त्यामध्ये आता आम्ही तुम्ही बघत असाल आमच्याकडे सीताफळ हे एक एकदम कमी खर्चाचं. सर्वात मोठी गोष्ट काय, शेतीमध्ये खर्च खूप वाढ आहे, त्यामुळं कमी खर्च कमी करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
खर्च कमी करणं महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं.
त्यामुळं सीताफळ हे एकदम कमी ल खर्चिक पीक आहे आणि कमी पाणी लागवडीचं पीक आहे, त्यामुळं आम्ही या ठिकाणी एक सीताफळ हे पीक निवडलं आहे.
बरोबर. बरं.
तसेच या पिकाबरोबरच आम्ही झेंडू हे फुल पीकसुद्धा घेतो. तसेच आता नवीन एक केळीचं मार्केट लक्षात घेता आम्ही केळीचीसुद्धा लागवड करत आहे आणि हां आणि हळदसुद्धा आमच्याकडे भरपूर असतं, त्यामुळं हळदीमधूनही आम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळतं आणि त्यातून चांगले पैसे मिळत आहेत थोडे.
हळद सुद्धा घेताय. बरोबर.
हां,
तुम्ही जोड व्यवसाय काय करताय का शेतीमध्ये?
जोड व्यवसाय आमच्याकडं म्हशी एक पाच सहा म्हशी असतात शेतीमध्ये आणि कोंबड्यासुद्धा असतात. आता म्हशी ठेवण्याचं
गाई, देशी गाईचा वगैरे? देशी गाई.
देशी गाई पण दोन तीन आहेत, त्यांचं आम्ही गोमूत्र वगैरे धरून त्यापासून समजा एक जीवामृत वगैरे तयार करून पिकाला स्लरी देण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
म्हणजे कमी खर्चामध्ये आमचं ते एक जैविक खत आमचं तयार होतं.
याआधी तुमच्याकडे अनेक गायी होत्या, देशी गाई, म्हणजे वीस तीस गाई तुमच्याकडे होत्या.
हां, बरोबर आहे.
त्याचा उद्देश काय होता एवढ्या गाई ठेवण्याचा?
देशी गाय ठेवण्याचा एकमेव उद्देश म्हणजे त्यापासून दूध जरी कमी मिळत असेल पण सर्वात चांगली गोष्ट म्हणजे आम्हाला शेणखत भरपूर मिळायचं आणि शेणखतामधून काय व्हायचं एक
हम्म. म्हणजे तुम्ही शेणखतासाठी, शेणखताच्या उद्देशासाठी तुम्ही या देशी गाई एवढ्या सांभाळल्या होत्या.
बिलकुल बिलकुल शेणखताचा उद्देश ठेवून आम्ही त्या देशी गाईचं संगोपन करत होतो सर.
बरं. म्हणजे चांगल्या पद्धतीने एक शाश्वत शेती कशी असली पाहिजे, तर शेणखताचा वापर हा आपल्या शेतामध्ये असलाच पाहिजे.
शंभर टक्के शेतामध्ये शेणखताचा वापर असायलाच पाहिजे, तेव्हा कुठं असायलाच असायलाच पाहिजे.
देशी गाईची जोडी आपल्या शेतीला असलीच पाहिजे, कारण तिचे गोमूत्र असतंय किंवा तिचं शेणखत असते, खूप आपल्या जमिनीसाठी कस वाढवण्यासाठी हा पदार्थ खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर आहे, नक्की सर.
बरं, तुम्ही गट शेती करता असं तुम्ही मला सांगितलं होतं.
हो सर.
गट शेतीची संकल्पना कुठून म्हणजे डोक्यामध्ये आली? गट शेती ही खरंच चांगली गोष्ट आहे, परंतु आज गट शेती टिकत नाही शेतकऱ्यांची.
हे बघा सर, आज काळाची गरज आहे, मजूर मिळत नाही आहेत किंवा थोडं आपलं कुठं चर्चा होत नाही.
बरं.
गट शेती आम्ही असेही स संध्याकाळच्या वेळेस काम संपल्यानंतर शेतात एक मित्र मित्र असं बसायचो. यातून आमच्या विचाराच्या देवाणघेवाणातून आम्हाला एक अशी नवीन संकल्पना सुचली की आपण जशी एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण करतो तीच विचाराची देवाणघेवाण जर आपण शेतीच्या संदर्भात जर केली तर यातून आपल्याला फायदा होईल की बाबा तू कुठलं खत वापरतो, कुठलं औषध वापरतो, हा औषध वापरल्यामुळे तुला रिझल्ट किती मिळाला, खत किती वापरल्यामुळे काय रिझल्ट मिळाला, या गोष्टीची देवाणघेवाण झाल्यामुळे याचा कसं थोडा शेतीसाठी फायदा मिळू लागला. म्हणून आम्ही नंतर ठरवलं की आपण जर गट शेती जर एक सामूहिक गट शेती जर केली तर यातून काय होईल, आपल्याला कुठलंही औषध असेल किंवा आणखीन खत माती असेल हे थोडं एक योग्य प्रकारे त्याचं नियोजन एकमेकाच्या विचारातून करता येईल आणि त्यातून आपल्याला जर कुठली फळबाग जरी घ्यायची असली किंवा काही करायचं असलं एखादा प्रोजेक्ट जरी जर आपण सामूहिक जर केला तर चांगल्या प्रकारे आपल्याला तो प्रोजेक्ट राबवता येईल.
बरोबर.
जसे की आता आम्ही जवळपास वरुड चक्रवांमध्ये सोळा एकर सीताफळ लागवड एक सामूहिकमध्ये लागवड केली तर आम्हाला व्यापारी डायरेक्ट इथे उपलब्ध होतो आणि जर मी एकट्याने लागवड केली तर मला मार्केटला नेऊन द्यावं लागलं असतं.
बरं. नेऊन द्यावं लागलं असतं.
त्यामुळे आज व्यापारी सोळा एकर असल्यामुळे आमच्याकडे जागेवर येतो.
आणि तुम्ही जर ठरवलं की याच्यावरती एखादा प्रोजेक्ट आपल्याला उभा राहायचा आईस्क्रीमचा वगैरे, तेही तुम्ही करू शकता.
बिलकुल बिलकुल. हां, तेच उद्देश की जर आपल्याला कुठला एखादा प्रोजेक्ट जरी करायचा तर सोळा एकर जर सीताफळ आमच्याकडे असेल तर आम्ही त्याचं पल्पिंगसुद्धा पल्पिंग करणं म्हणा किंवा आईस्क्रीम करणं म्हणा याच्यासाठी सुद्धा आम्ही एक बाहेर फिरत आहे किंवा तिथलं कुठल्या फॅक्टरी संदर्भात थोडं मार्गदर्शन घेतो किंवा पाहत आहे समजा.
तशा बरोबर. बरोबर.
इतर शेतकऱ्यांना काय चुकतात बरं शेतकरी? कारण तुमची जी शेती ना खूप वेगळी आहेच, परंतु शेतीबद्दल तुम्ही खूप सकारात्मकपणे पाहता शेतीकडे आणि शेतीत तुम्ही खूप खुश आहात. तुमच्या गावामध्ये तुम्ही गट शेती करताय. इतर शेतकऱ्यांचं काय चुकतं बरं, काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
हे बघा, मी पहिल्याने तुम्हाला सांगितलं की शेती ही कमर्शियल पद्धतीने आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि शेतीकडे नेहमी आपण एक पॉझिटिव्ह विचाराने बघितलं पाहिजे, कारण ते आपल्याला उत्पादन देते की त्याच्यामुळेच आपल्याला एक नोकरी, ही आपलं एक नोकरीचं जरी माध्यम नसलं तरी आपल्याला उत्पादन देणारं सर्वात मोठी एक इन्व्हेस्टमेंट आहे आपली ती.
बरं, बरोबर.
शेतकऱ्यांचं, बाकी शेतकऱ्यांचं जर सांगायचं झालं तर त्यांनी थोडं पारंपरिक पिकाला बगल देत थोडं नवीन पिकामध्ये त्यांनी इंटरेस्ट घ्यायला पाहिजेत.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे की त्यांनी थोडं खर्च पण कमी करायला पाहिजेत, की कुठलं औषध जरी घ्यायचं असलं तरी आज आपला शेतकरी दुकानावर जर गेला तर दुकानदाराला विचारतो मला हे औषध कुठलं औषध देऊ, ही गोष्टी दुकानदाराला विचारायचं काम पडलं नाही पाहिजे. त्यांनी बाहेर फिरलं पाहिजेत, अभ्यास केला पाहिजेत, बाहेरच्या जगातलं सुद्धा शेती बघितल्या पाहिजेत, कृषी विद्यापीठ सेमिनार असतील ते सुद्धा त्यांनी अटेंड केले पाहिजेत आणि त्याला सुद्धा कळालं पाहिजे की मला कुठलं औषध माझ्या पिकावर न्यायचं आहे, म्हणजे त्याचे ज्या ठिकाणी दुकानदाराकडून जी पिळवणूक होती ती होणार नाही आणि यातून त्याचा जे अनाठाई होणार खर्च तो वाचेल आणि त्यातून त्याला थोडं एक आर्थिक एक हे मदत मिळेल थोडी परत.
शेतकरी मित्रांनो, शेतकरी असा एक व्यक्ती आहे किंवा असा शेतकरी किंवा कृषी असा समाज आहे की शेतीबद्दल कधीच ज्ञान मिळवत नाही, फक्त दुसऱ्यावरती अवलंबून किंवा दुसऱ्यालाच विचारत राहणं, याच याच विषयावरती किंवा याच मुद्द्यावरती शेतकरी जगत असतो की शेतकऱ्यावर दुसऱ्यावरती अवलंबून राहणं, दुकानदाराला विचारणं मी कोणती फवारणी घेऊ. खरं तर शेतकऱ्यांनी हे खूप महत्त्वाचं पॉईंट बोलले आणि ही यांची एक खूबी आहे. एक आपल्याला म्हणता येईल की यांनी शेतीमध्ये हेच वेगळेपण केलं, शेतीविषयक जास्त ज्ञान मिळवलं. खरं तर शेतकरी आज ज्ञान मिळवत नाही.
बिलकुल.
काय सांगाल तुम्ही? मला बोलता बोलता एक गोष्ट सांगितली होती की तुम्ही तुमच्या शेतीमध्ये अजूनही हळद पीक आहे, तुमच्या गावामध्ये त्रस्त आहेत हळद पिकामध्ये हुमणी अळीसाठी, तुम्ही हुमणी अळीसाठी अजूनही औषध तुम्हाला माहीत नाही आणि औषध तुम्ही सोडलं सुद्धा नाही,
कारण आमच्याकडे शेण सगळेजण शेतकरी हळदीला हे शेणखताचा वापर जास्त प्रमाणात करतात, वापर जास्त प्रमाणात करतात.
वापर कर.
आमच्याकडे पहिल्याच कोंबड्या आहेत, ह्या शेण म्हणजे जिथं उकंडा आहे आपला, जिथं शेणखत साचवतो तिथं कोंबड्या रात्रंदिवस काम चालूच राहते त्यांचं.
हम्म, बरोबर.
जे हुमणीचे अंडे घातलेले राहतात त्याला नष्ट करण्याचं काम कोंबडी करते.
हो हो, ते बारीक शेणखत बारीक झालं म्हणजे
बारीक झालं पायानं ते खोरतात, खोरल्यानंतर ते बारीक होते, त्यात जे समजा जीवाणू असतील काय कोणते पण त्याला त्या नष्ट करतात. त्याच्यानंतर आम्ही ते ज्यावेळेस हळदीला वापरतो का दुसऱ्या पिकात पण आम्हाला हुमणीचा त्रास हा कधीच नाही आत्तापर्यंत झाला नाही.
हम्म, बरोबर
आणि त्या खतामध्ये एक आणखीन एक ॲडिशनल होतं की जी कोंबडीची विष्ठा मिसळती त्यातून भरपूर प्रमाणात एक फॉस्फरस आणि नायट्रोजन उपलब्ध होतो, त्यामुळे एक त्या गाई देशीचं गाईचं जे शेणखत असतं त्यामध्ये ॲडिशनल कोंबड्याचं सुद्धा खत मिळतं आणि त्याच्यामुळं आणखीन सुद्धा पिकाला त्याचा जास्त फायदा मिळतो.
बरोबर बरोबर बरोबर.
शेतकऱ्यानं आपल्या जोडधंदा म्हणून त्याच्याकडे पण थोडं थोडं बघावं, कारण निव्वळ शेतीवर बी अवलंबून न राहता.
हा, म्हणजे तिकडूनही आपल्याला पैसा येतो, पण शेती जी करतोय ती परवडणारी शेती होती, कारण तिचं खत बनत आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला अनेकदा सांगितलं होतं अनेक व्हिडिओच्या माध्यमातून, खरं तर शेणखत आपण दोन पद्धतीने वापरतो. एक तर विष म्हणून वापरायचं आहे की अमृत म्हणून, हे आपण आपण ठरवायचं आहे. खरं विषय असा आहे की शेतकरी नव्याण्णव टक्के शेतकरी शेणखताला आपल्या विष म्हणून वापरतात, कारण मर आणि सड लावणारी बुरशी सुद्धा शेणखतात जास्त प्रमाणात वाढलेली असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हुमणी अळीचे अंडे सुद्धा शेणखतामध्ये जास्त असतात. शेणखत ज्या शेतामध्ये आपण टाकतो त्या शेणख त्या शेतामध्ये जास्त हुमणी अळीचा प्रादुर्भाव होतो. कारण हेच आहे की हुमणी अळी आणि मर लावणारी बुरशी या दोन गोष्टी, हानिकारक गोष्टी या आपल्या शेणखतात वाढलेल्या असतात. तर शेणखत वापरायचं कसं अमृत म्हणून, तर यांच्यासारखे यांनी जसं वापरलं की बाबा शेणखत कुजवून किंवा बारीक करून त्याच्यामध्ये कोंबडी कोंबडीचा वापर म्हणजे कोंबडी बारीक करते त्यांचं शेणखत, किंवा ते जीवामृताचा किंवा जीवाणू खतांचा वापर त्याच्यामध्ये करतात, त्याच्यानंतर शेणखत बारीक होतं आणि ते एक अमृत तयार होतं. खरं तर बाकी तुम्ही जे करताय शेतीमध्ये, आणखी तुमच्याकडे शेततलाव वगैरे आहेच काय, त्याच्यामध्ये काय करताय?
हो. आम्ही शेततलावाचा उपयोग ज्यावेळेस उन्हाळ्यात आपल्याला पाणी कमी पडणार आहे त्यावेळेस स्टोरेज म्हणून ठेवून देतो.
बरोबर,
तर
म्हणजे आता एवढा सोर्स म्हणजे तुमच्या भागामध्ये जर पाण्याचा सोर्स कमी असला ज्या भागामध्ये, तर शेत शेण शेततलावाचा हा वापर आपण केला पाहिजे.
केलं पाहिजे. आणि त्याच्यात मच्छी.
नक्की. हे बघा, यावेळेस पाण्याची टंचाई आपल्याला भविष्यात नेहमी भासणार आहे. त्यामुळे निसर्गाचं जे वाहून जाणारं पाणी असतं पावसाळ्यात, ते आपण कुठेतरी स्टोअर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर,
पाणी हे काही ऑटोमॅटिक तयार होणारी वस्तू नाही आहे.
गोष्ट नाही,
त्यामुळं पाणी हे वाहून पावसात ज्या वाहून जातं त्यावेळेस वाहून जाणाऱ्या पावसाच्या पाव पाणी आम्ही ते तळ्यामध्ये स्टोअर करून ठेवतो आणि भविष्यात जेव्हा आम्हाला पाण्याची पुढे उन्हाळ्यामध्ये चणचण भासेल त्या टायमाला आम्ही त्या पाण्याच्या योग्य पद्धतीने नियोजन करतो सर.
नियोजन करू शकतो. तुम्ही इतर आता झालंय तुमचं, म्हणजे तुम्ही इतर शेतकऱ्यांना आता मार्गदर्शन केले, शेवटी शेतकऱ्यांना कायच एक गोष्ट सांगाल, तुमचा एक कानमंत्र काय असेल शेतकऱ्यांसाठी?
मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना शेवटी एकच आवाहन करीन की आपण सर्वतोपरी सरकारवर अवलंबून न राहता आपण आपल्या स्वतःची आर्थिक सुबत्ता कशी विकसित करता येईल यावर भर दिला पाहिजेत आणि ती आर्थिक सुबत्ता आपल्याला आपल्या शेतीमधूनच साध्य करता येईल.
हम्म.
पारंपरिक शेतीला बगल देत कमी खर्च कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेत आणि निसर्गावर महा मात करत एक आपण जोडधंदासुद्धा या ठिकाणी जोडधंदा शेतीला केला पाहिजेत.
जोडधंदा चांगलं,
त्यातून आपल्याला थोडा शेतीला हा एक खर्च जो लागेल त्यातून थोडा हातभार मिळेल आणि सर्व शेतकरी बांधवांना यातून नक्कीच फायदा होईल. मी अशी सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी असं आवाहन करेन.
धन्यवाद.
नमस्कार सर.